डायरेक्ट रक्तदान करायला इकडे
म्हणजे ग्राउंड करायला गेलो होतो.
ग्राउंड करायला गेलो.
क्रिकेट खेळायला गेलो होतो.
काय नेमके दादांना शुभेच्छा काय आहेत?
अं, रक्तदान रक्तदानाच्या शुभेच्छा त्यांना.
रक्तदान करायला
पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
म्हणजे पुढील कोणते भावी आमदार?
भावी आमदारांसाठी राजकीय राजकीय पुढं त्यांचं कार्य
कसा हा उपक्रम कसा कसा वाटतोय आता सकाळपासून या ठिकाणी गर्दी आहे?
आणि एकदम व्यवस्थित उपक्रम चालवलाय त्यांनी.
आरोग्याच्या दृष्टिकोनातून अं, विमा भेटतोय.
हा विमा आहे. अजून तुम्हाला सांगतो स्मार्ट वॉच आहे, दहा लाखाचा विमा आहे.
प्रत्येक शारीरिक गरजेचा असा विमा अं, भेटत नाही. समजा आपण रक्तदान कायमस्वरूपी करतो, परंतु असा
नाही.
या गोष्टी होत नाहीत.
विमा वगैरे होत नाही.
आता पहिल्यांदाच या गोष्टींचा
काही क- गरीब गरजू विद्यार्थी असतात, काहींचा ऍक्सिडेंट होतात, काही अपघाती काही गोष्टी होतात, परंतु काही निधी कुठून भेटत नाही. पण हे अपघाती विमा फायदेशीर ठरू शकतो का?
हो,
शंभर टक्के फायदे.
नमस्कार.
नमस्कार सर.
हा, हे रक्तदानाविषयी तुमचं काय मत आहे?
रक्तदान विषय आता जे शरददादा सोनवणे यांनी जे रक्तदान शिबिर भरवलं आहे, अतिशय ही चांगली कल्पना आहे. रक्तदान केलं तर आपलं श रक्त शुद्धीकरण होतं, अं, शरीराला फायदा होतो चांगला. दुसरा अशी गोष्ट की अं, शरीर पण आपलं तंदुरुस्त राहतं. दादांना माझ्यातर्फे शुभे शुभेच्छा वाढदिवसाच्या.
दादांचं काम कसं आहे, तुम्हाला काय वाटतं?
एकदम भारी काम आहे दादांचं. इथून पाठीमागेही चांगलं होतं आणि इथून पुढेही चांगलं राहील हे मला गॅरंटी आहे, खात्री आहे.
मग शरदाला तुम्ही निवडून देणार? नमस्कार सर,
हा बोल, नमस्कार.
या रक्तदानाविषयी तुमचं काय मत आहे?
हे रक्तदान चांगले आहे. दादांनी जो उपक्रम ठेवला हा एक नंबर आहे. रक्तदान केल्यामुळं अ, एक एक माणसाला जीवदान भेटतं भविष्यात, एक कुणाला रक्ताची गरज असेल तर. आणि अ, आमचं शरदाहून प्रेम आहे म्हणून आम्ही रक्तदान करत आहे.
बरं, शरदाचं काम कसं आहे, तुमचं काय मत आहे?
शरदांना आम्हाला भविष्यात आमदार करायचं आहे. एक नंबर आहे. शरददांना आम्हाला आमदार करायचं आहे पुन्हा एकदा.
बरं, आता दोन हजार चोवीसला शरदा पुण्यात उभे राहणार आहेत, तुमचं मत काय?
आम्ही त्यांच्याच मागे उभे राहणार, आम्ही त्यांनाच आमदार करायचं.
बरं, ओके ओके, धन्यवाद.
काय कॉलेजचे विद्यार्थी का काय आहे तुम्ही?
हो, आम्ही या कॉलेजमधून पास आउट झालेली विद्यार्थिनी आहे. मी भाग्यलता करिअर अकॅडमीमध्ये शिक्षण घेत आहे. अं, किल्ले शिवनेरीचे शिलेदार माननीय आमदार शरददादा सोनवणे यांना माझ्यातर्फे, माझ्या राजुरी गावातर्फे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांनी हा उपक्रम चालू केला त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते. की सर्वसामान्य जनतेसाठी ब्लड डोनेशन म्हणजे सध्याच्या काळात ब्लड डोनेशन म्हणजे तर स्त्रियांमध्ये हिमोग्लोबिनचं वगैरे प्रमाण खूप कमी प्रमाणात असतं आणि त्यामुळे ब्लड डोनेशन अपघात झाला वगैरे किंवा तर ब्लडसाठी खूप काही हे करावं लागतं. तर त्यांनी चालू केलेला हा उपक्रम अतिशय सुंदर आहे. माझ्या वतीने मी पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते.
आता हा सरकारी जो विमा देत आहे दहा दहा लाखाच्या पर्यंत अपघाती विमा आहे, असा उपक्रम पहिल्यांदा कधी राबवण्यात आला नाही. हे सर्वसामान्य व्यक्ती असं बोलतात की आम्हाला याचा फायदा होणार आहे, नक्कीच फायदा होईल का याचा?
हो, फायदा होईल. आणि हा उपक्रम दहा लाखांपर्यंतचा विमा हा आजपर्यंत कधीच झाला नव्हता कोणत्या ब्लड डोनेशन मध्ये. हा सर्वसामान्य जनतेसाठी त्यांनी चालू केला, कारण त्यांना सर्वसामान्य जनतेचा एक कळवळा आहे, सर्वसामान्य जनतेचा तो एक राजा आहे, म्हणून त्यांनी हा उपक्रम चालू केला.
अ, या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने बरेचसे लोक अ, असं वायात खर्च करतात, विदाऊट खर्च करतात किंवा काही वेगळ्या गोष्टी करतात, पण हा उपक्रम राबवण्याच्या मागचं नेमके अ, ध्येय काय असू शकतं?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की
याचा फायदा कुठं विधानसभेच्या दृष्टिकोनातून होईल का?
त्यांनी तर मला नाही वाटत त्या दृष्टिकोनातून केला असावं. एक सर्वसामान्य जनतेला मदत म्हणून त्यांनी हा उपक्रम केला असावा आणि ते आमदार होतीलच यात काही वाद नाही. त्यासाठी उपक्रम करावाच असं पण काही नाही.
म्हणजे उपक्रम नाही केले तरी ते आमदार होतील एवढं काम आहे त्यांचं.
हो.
काय रक्तदान केलं कसं वाटतंय? स्मार्ट वॉच वगैरे घेतलंय तुम्ही, विमाचं पण हातात आहे, ओ पॉझिटिव्ह रक्तगट आहे, काय वाटतंय?
खूप छान वाटलं. रक्तदान करण्या का करायचं त्याच्या पाठीमागचा हेतू असा आहे की माननीय माजी आमदार शरददादा सोनवणे यांचा वाढदिवसानिमित्त हा उपक्रम चालू केलेला आहे. ते समाजासाठी खूप मेहनत घेत आहेत, तर आपणही काहीतरी त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा असायला पाहिजे म्हणून आम्ही सर्वांनी पण आम्ही चाळकवाडी ग्रामस्थांनी ठरवलं आणि या ठिकाणी रक्तदान करण्याचं नियोजन केलं. आणि ला दादांनी जो या ठिकाणी जो कार्यक्रम ठेवला रक्तदान शिबिराचा, खूप खूप त्यांना धन्यवाद देतो. वाढदिवसाच्या पण लाख लाख शुभेच्छा देतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये दादा असंच कार्य करत असतात. त्यांनी सर्व सर्व बाजूनी तालुक्यामधून
असा विचार दृष्टिकोन आरोग्याच्या दृष्टिकोनातून, गरिबाच्या दृष्टिकोनातून असं कोण का करत नाही आतापर्यंत? असे का उपक्रम झाला नाही किंवा विमा का झाला नाही?
ते मुळात ते मुळातच विषय जो आहे समाजामध्ये त्याला फिरावं लागतं. जे दादांच्या निदर्शनात तालुक्यात आल्याच्या नंतर जे लक्षात आलं म्हणून दादा हे सगळ्या त्यांना जे उपक्रम सुचत आहेत त्याचा एकमेव कारण म्हणजे तालुक्यामध्ये नाळ जोडली गेलेली त्यांची.
आता मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून बऱ्याचशा लोकांना मदत देखील दादा मिळवून देत आहेत. सर्वात जास्त निधी हा junnar तालुक्यात मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या मार्फत येतोय.
याचं कारणच मेन कारण असं आहे की स्वतः दादा तालुक्यात फिरत असताना लोकांच्या काय गरजा आहे ते स्वतः दादा पाहत असतात. त्याच्यामुळे त्यांना जे समजतं आणि स्वतः दादा प्रयत्नशील असतात नेहमी प्रत्येक कुटुंबामध्ये जाणं, त्यांच्या भूमिका समजून घेणं, म्हणून ते ते सगळं करू शकतात दादा या ठिकाणी. असा तालुक्यामध्ये आमदार होणे नाही, त्याच्यामुळं दादांच्या बरोबर आम्ही सर्वजण आहोत.
आता या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे, लाईन लागली, लाईनीला जवळजवळ शंभर ते दीडशे लोक उभे आहेत. कसं दिवसभर वातावरण कसं राहू शकतं?
या ठिकाणी आम्ही स्वतःहून पाहिलेलं आहे की स्वतः दादांनी कोणालाही फोन केला नाही, फक्त एक मेसेज गेला आणि एवढी जनता या ठिकाणी सकाळी आठ वाजल्यापासून कमीत कमी हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होती. म्हणजे याचाच अर्थ दादांवर प्रेम करणारी सुद्धा जनता तेवढ्या प्रमाणामध्ये आहे.
आता जे वॉच दिले जाते, वॉच हे डिजिटल आहे का हे कसं ब्रँडेड कंपनीचं आहे का काय कसं पद्धतीचं आहे?
हे वॉच जे दिलंय ते खूप छान आहे आणि ब्रँडेड कंपनीचं आहे. ते साधा स्वतः दादांनी चॉईस करून या ठिकाणी ते जनतेला देण्याचं या माध्यमातून रक्तदान शिबिराच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काय दादा आमदार होतील?
शंभर टक्के दादा आमदार होते आणि आम्ही त्याच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणार आहोत जनता सर्व.
काय दादा तुम्ही देखील रक्तदान केलंय, काय भावना व्यक्त कराल?
काय नाही, दादांच्या वाढदिवसानिमित्त मी दादांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आजचं जे रक्तदान आहे ते असं रक्तदान होईल का आजपर्यंत न भूतो न भविष्य, काय रेकॉर्ड ब्रेक रक्तदान होणार आहे.
रक्तदानाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक येतात, रक्तदान करतात. लेडीजच्या प्रमाण देखील जास्त प्रमाणात आहे. आजपर्यंत असं कधी लेडीज देखील घराच्या बाहेर पडलेले नाही.
शंभर शंभर टक्केच. का तर तुम्हाला सांगतो, दादांवरची असणारी जे प्रेम किंवा असणारं जे भावना ह्या जनतेमध्ये बऱ्यापैकी रुजलेली आहे आणि त्याचाच हा एक पोचपावती म्हटलं तरी काय हरकत नाही. एवढ्या संख्येने जे लोक रक्तदानासाठी येतात, लेडीज म्हणा किंवा जेंट्स म्हणा, काय त्याचं कारणच हे.
काय नाव तुझं?
मी राकेश राजू सहाणे, मुंबई पोलीस येथे कार्यरत आहे. मी अ, उद्या शरददादा सोनवणेंच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहे. त्यांनी
तू आता मुंबईवरून या ठिकाणी काय रक्तदान करण्यासाठी आला?
म- वाढदिवसानिमित्तच आलो होतो. मला कळलं होतं की शरददादांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आलो. तर शिबिर आयोजन केलेलं आहे, तर मी रक्तदान करण्यासाठी आलेलो आहे इथे शिबिरमध्ये. त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
काय वाटतं, तू कोळवाडीचाच आहे, इथं आळ्यात संतवाडीत या ठिकाणी वावरतो, काय वाटतं दादांच्या ह्या उपक्रमाला कसं काय वाटतं?
नाही, दा दादांबद्दल म्हणजे खूप आधी त्यांनी सर्वांना सपोर्ट, प्रत्येक गोष्टीत सगळ्यांना सपोर्ट वगैरे करतात, कुठे काय.
म्हणजे प्रत्येकाच्या सुखदुःखात गेल्यामुळे हे दिसतंय का?
हो, म्हणजे वडिलांचा असो, प्रत्येक आमच्या घरातला काही कार्यक्रम असो, दादा तिथे हजर असतात.
ताई, काय नाव आपलं?
माझं नाव वनिता विकास वायकर.
रक्तदान करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलात,
हो, रक्तदान करण्यासाठी मी इथे आलेले आहे आम्ही सर्वजण. माझ्याकडून पहिलं प्रथम दादांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि दादां दादांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि सर्वांनी सर्वजण भरपूर इथं प्रतिसाद दिलेला आहे रक्तदान करण्यासाठी.
आता लाईन लागली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात,
भरपूर लाईन लागलेली इथे, भरपूर पाच वाजेपर्यंत चालू आहे, भरपूर लाईन आहे.
संध्याकाळ पाच वाजेपर्यंत चालणार आहे.
आणि विमा
काय हा उपक्रम जो भव्य रक्तदान शिबिर आहे, त्याच्यात विमा वगैरे बऱ्याचशा गोष्टी आहेत, काय वाटतं योग्य आहे का हे?
शासकीय विमा, शासकीय विमा.
चांगलं आहे, छान आहे उलट, आणि उपक्रम छान राबवलेला आहे.
हा.
आणि विमा पण स- प्र- प्रत्येकाचा विमा पण काढलेला आहे, दुसरीकडे कुठेच असं काही करते नाही. इथं दादांनी स- चांगल्यापैकी प्रतिसाद दिलेले, सम- सगळ्या महिलांनी पुरुषांनी प्रतिसाद दिला आणि चांगल्यापैकी उपक्रम राबवलेला आहे.
या तेवढं जरा थोडंसं
नाही, मग दादांच्या पुढील वाटचालीस काय शुभेच्छा द्याल?
मीडियाला येणार आहे तुम्ही.
आमच्याकडून दादांच्या वाट पुढच्या वा- वाटचालीसाठी स- आमच्या सर्वांतर्फे शुभेच्छा.
काय दादा आमदार होतील का?
हो, शंभर टक्के होणार.
काय रक्तदानचं जो उपक्रम राबवला शरददादांच्या वाढदिवसानिमित्त, काय वाटतं?
आज या शरददादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जे काही हे ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळाच्या अ, प्रांगणामध्ये भव्य रक्तदान शिबिर जे चालू आहे ते अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये तुम्हाला दिसतंय. एक चांगल्या पद्धतीचं रक्तदान शिबिर या ठिकाणी चालू आहे. शरददादांचं काम नेहमी वाखाणण्याजोगं आहे. इथून पाठीमागच्या काळात भरपूर अशी कामं शरददादांनी केली, समाजासाठी केली, समाजा हिताची केली आणि इथून पुढच्या काळातही ती करावी म्हणून आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांकडनं शरददादा सोनवणे यांना खूप साऱ्या शुभेच्छा. हे रक्तदान शिबिर कुठल्या भेटवस्तूसाठी नाही तर एक चांगल्या अशा मोठ्या उपक्रमासाठी त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आणि या निमित्तानं शरददादांना खूप उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देत असताना मनस्वी खूप मोठा आनंद होत आहे.
काय पुढील वाटचालीस काय शुभेच्छा द्याल?
शरददादांनी भविष्य जसं इथून पाठीमागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये एक चांगलं काम तालुक्यासाठी केलं, तसंच इथून पुढच्या पाच वर्षाच्या काळातही दादांना एक चांगली संधी त्या ठिकाणी तालुका देईल आणि त्यातून पुन्हा एकदा आमदार होण्याची संधी शरददादांना येणारच आहे, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
सचिन नरहरी दुर्गुडे.
आता रक्तदान शिबिरला तुम्ही या ठिकाणी आलात, रक्तदान करण्याला मोठ्या संख्येने या ठिकाणी येत आहेत, रक्तदान करतायत, काय शुभेच्छा द्याल दादांना?
दादांचं पहिल्यांदा वाढदिवसा दादांना सर्व पिंपरी पेंड पेंढार ग्रामस्थांच्या वतीनं वाढदिवसा लाख लाख शुभेच्छा. मी असं पहिल्यांदा आमदार पाहिला की जगातले सर्वात मोठं स्मारक शिवाजी महाराजांचं गोद्रे या गावात होते, असं कोणाच्या मनात कल्पना नाही की ते दादांच्या मनात तालुक्याचं विजन आहे.
आता हा उपक्रम राबवतोय, दहा लाख विमा आहे, असं उपक्रम कोणाला डोक्यात आला नाही का? पुन्हा असं रक्तदान भरपूर होऊन गेले, वाढदिवसानिमित्त असो नाही विविध कार्यक्रमांनिमित्त असो, पण हा उपक्रम राबवण्याचं मागचं कारण काय असतं?
आता ती सर्वसामान्य शेतकरी आरोग्य आरोग्याच्या दृष्टीनं हे चांगले. समजा कुठं डॉक्टर गेलं तर काहींची परिस्थिती नसते, आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाची काहींची परिस्थिती नसते डॉक्टर जायची, तर हा विमा असला तर सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा नक्कीच घेता येईल.
काय शरददादा आमदार होतील का, काय वाटतं?
नक्कीच एकशे एक टक्का दादा तालुक्याचे आमदार होतील. त्यांचं तालुक्याचं विजन सुद्धा चांगले आहे, पुढचं काय व्हायचं.
म्हणजे विजनेबल नेता आहे.
हो.
शरददादांनी जो उपक्रम राबवलाय, रक्तदान केलंय, काय वाटतं, काय शुभेच्छा द्याल?
मला वाटतंय की कोणी म्हणजे वाढदिवसाचं व्यतिरिक्त खर्च करण्या म्हणजे खर्च न केल्याबरोबर हे जे रक्तदान विमा ठेवला आहे हे अगदी चांगलं आहे.
आता याच्यात विमा देखील भेटतोय, दहा लाख अपघाती विमा भेटतोय, हा सर्वसामान्य उपयोगी पडेल?
ग- हम्म. हो पडेल, कारण की माहित नाही ना कोणी कधी हे होऊ शकतोय.
प्रॉब्लेम निर्माण होतो.
हा, कधी निर्म प्रॉब्लेम आपल्याला निर्माण होऊ शकतो, त्याच्यामुळं हे चांगलं आहे.
तुझ्या मार्फत बाकीच्यांना काय सांगाल, रक्तदान करण्याचे काय आव्हान?
माझ्यातर्फे तर हे सांगणं आहे की आपल्या लाईफमध्ये रक्तदान करावं, कारण की त्याने काही इफेक्ट पण होत नाही. आपलं अठ्ठेचाळीस हवर्समध्ये होतंय कन्वर्ट रक्तदान, त्याच्यामुळं चांगलं आहे.